News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीने या भागातही संदेशजी कारले असतील, संभाजी कदम होते, मी होतो, आम्ही रेसमध्ये होतो उमेदवारीच्या विधानसभेच्या. पण ज्या पद्धतीने संजय राऊतांनी तिकीट विकून धंदा केला, त्यांचा धंदा वाढवलेला, व्यवसाय वाढवला की त्यांना लोकसभेच्या ज्या पद्धतीने यश भेटलं ते हवेत गेले आणि त्यांना वाटलं आपण विधानसभेला धंदा करू, त्यामुळे त्यांनी श्रीगोंद्याची उमेदवारी विकली, नगर शहराची उमेदवारी विकली, पारनेरची उमेदवारी विकली. त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्यांना कंटाळून सगळे शिवसैनिक जे आहेत ते शिंदे साहेबांच्या सेनेत चाललेले आहेत. आम्ही आमचा पक्ष महाविकास आघाडी म्हणून आम्ही बरोबर होतो. त्याच्यानंतर आम्हाला प्रत्येक सगळ्याच गोष्टी राष्ट्रवादीला पाहिजे ना असं काही गरजेचं नव्हतं. ही सेनेची जागा होती, नगर शहर होतं, पारनेर होतं, श्रीगोंदा समजा ठीक आहे, पण आम्ही निष्ठा म्हणता निष्ठा, संजय राऊत लोकांना निष्ठा शिकवतो. काल आलेल्या एका महिलेला त्यांनी उमेदवारी दिली, तिथं पैसे नाही, व्यवहार नाही झाला तर काय झालेलं आहे त्यांनी सांगावं, त्यांनी शपथ घ्यावं, त्यांच्या आईच्या डोक्यावर हात ठेवावं त्यांनी की भाऊ मी पैसे घेतलेले नाहीये, आम्ही राजकारण सोडून देऊ.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.